शुभ सकाळ. ही आपली विषमुक्त सेंद्रिय हळद. आपल्याकडील देशी गाई गीर आणि खिलार यांचं शेण, गोमूत्र आणि ताक याच्या आधारावरती आपली संपूर्ण शेती आहे. या सर्व बॅलरमधून आपण गोकृपा अमृतम बनवलेलं आहे. यामध्ये देशी गाईचं ताक, सेंद्रिय गूळ आणि अहमदाबाद गुजरात इथं असणारी बन्सी गीर गोशाळा तिथून आणलेलं कल्चर, हे गोकृपा अमृतम हे आपण ठिबकमधून देतो, याची फवारणी करतो. शेणखत आपण गोकृपा अमृतमद्वारे आपल्या मुक्त गोठ्यातील जे खुरखत ज्याला म्हटलं जातं, गोकृपा अमृतमद्वारे आपण ते कंपोस्ट करतो. आणि ही आपली विषमुक्त स्ट्रॉबेरीचा नर्सरी प्लॉट. या ठिकाणी आपण स्ट्रॉबेरीची रोपं तयार केलेली आहेत. स्वीट सेन्सेशन म्हणून ही व्हरायटी आहे. ही मदर झाडांना लागलेली फळे, खूप गोड आहे ही व्हरायटी. या ठिकाणी आपण नवीन लागण केलेली स्ट्रॉबेरीची. ही आपली विषमुक्त सेंद्रिय स्ट्रॉबेरी. एक पंधरा दिवसाची झाडं आहेत. काल संध्याकाळी आपण याच्यावरती गोकृपामृतमची फवारणी केली. हे बघा, दिस दह्यावर पडले, सकाळची वेळ आहे. हे बघा, असं हे जे पांढरं दिसते हे गोकृपामृतमची दही आहे ते आहे. सकाळची वेळ आहे, खूप छान प्रसन्न असं वातावरण आहे. या बाजूने सागवानाच्या झाडामागून सूर्य डोकावते असं भासते. चला तर, धन्यवाद.